राज्यातही योग दिनाचं औचित्य साधून विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. यात राज्यातले विविध नेते सुद्धा सहभागी होणार आहेत. तर मुंबईमधील मरीन ड्राईव्हच्या ठिकाणी सामूहिक योग केला जातोय. तर तिकडे Nagpur मध्ये सुद्धा गडकरी ही योग कार्यक्रमात सहभागी झाल्याचं पाहायला मिळत आहे. तर आपण सध्या ही दोन दृश्य पाहतोय, मुंबई आणि Nagpur मधली. मुंबईमध्ये सुद्धा आणि Nagpur मध्ये सुद्धा योग दिवस आज उत्साहात साजरा केला जातोय. विविध कार्यक्रमांचं सुद्धा आजच्या दिवशी आयोजन करण्यात आलेलं आहे. Nagpur मध्ये नितीन गडकरी सुद्धा योग दिनात सहभागी झाल्याचं पाहायला मिळतंय. तर मुंबईमधली मरीन ड्राईव्हची ही दृश्य आहेत. नागरिक एकवटलेले आहेत आणि योग दिवस हा साजरा करताना दिसत आहेत. तर मुंबईच्या मरीन ड्राईव्हवरून आमचे प्रतिनिधी निखिल चव्हाण सध्या आपल्यासोबत आहेत. निखिल, आज योग दिवस आहे, मरीन ड्राईव्हच्या ठिकाणी तुम्ही आहात, काय सध्याचं वातावरण दिसतंय, किती प्रमाणात नागरिक जमलेले आहेत?
नक्कीच गौरी, पाहायचं झालं तर आज दहावा जागतिक योग दिवस आहे आणि या योग दिवसानिमित्त भारतभर नाही तर जगभरामध्ये विविध कार्यक्रम आयोजित केलेले असताना आता मरीन ड्राईव्ह परिसरामध्ये आपण सकाळच्या सुमारास हा योग डे साजरा होताना पाहायला मिळत आहे.
हम्म.
मुंबई महानगरपालिका आणि वेगवेगळ्या या ठिकाणी ज्या संस्था आहेत त्या संस्थांच्या माध्यमातून हा कार्यक्रम आहे तो आयोजित करण्यात आलेला आहे. आज सकाळपासूनच या ठिकाणी अनेक नागरिक या मरीन ड्राईव्हच्या परिसरामध्ये उपस्थित झालेले आहेत. जवळपास शेकडोंच्या संख्येने हे नागरिक या ठिकाणी उपस्थित झालेले असून आता खऱ्या अर्थाने या योग डे योग दिवसाला सुरुवात झाल्याचं आपण बोलू शकतो. कारण सुरुवातीला या ठिकाणी आहे त्या योगानिमित्त जे स्ट्रेचिंग आणि जी काही सुरुवात आहे ती करता येते तिथे आणि त्यानंतर जी आसनं आहेत ती आसनं त्या ठिकाणी करण्यासाठी सांगणार आहेत. या ठिकाणी आहे ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे देखील उपस्थिती आहेत ते दाखवणार आहेत आणि उपस्थितीमध्ये त्यांचं देखील या ठिकाणी योग डे निमित्त या ठिकाणी आपल्याला उपस्थिती पाहायला मिळणार आहे.
हम्म.
योगा बाय the बे या कार्यक्रमाचं आयो जे नाव आहे ते आयोजित करण्यात आलेलं आहे. आपण पाहू शकतो लांबपर्यंत या ठिकाणी मरीन ड्राईव्हच्या परिसरामध्ये मोठ्या संख्येने नागरिक आहेत ते आता उपस्थित झालेले आहेत आणि फक्त आजचा दिवस नाही तर आजच्या दिवसापासून पूर्ण वर्षभर ह्या योगा करण्याची ज्यांची शपथ आहे ती यांनी या ठिकाणी घेतलेली आहे. आपण या दिवसाचं औचित्य साधून ह्या योग दिवसाला सुरुवात झाल्याचं नागरिकांनी देखील सुरुवात केलेली आहे आणि मरीन ड्राईव्हच्या परिसरातून ही दृश्य आहेत ते आपण पाहतोय आणि ह्याच ठिकाणी आहे त्याचा योग दिवसाला सुरुवात झाल्याचं पाहायला मिळत आहे.
हम्म.
गौरी.
हो, नक्कीच निखिल, आपण पाहू शकतो खरं तर मोठ्या प्रमाणात नागरिक या ठिकाणी जमलेले आहेत. अनेक ज्येष्ठ नागरिकांचा सुद्धा सहभाग दिसतोय. धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. तर आपली आपण ही मुंबईच्या मरीन ड्राईव्हचे दृश्य पाहत होतो. अनेक नागरिक खरं तर एकवटलेले आहेत आणि योग दिवस दिवस साजरा करताना दिसतोय. मोठा उत्साह खरं तर या ठिकाणी पाहायला मिळतोय. अनेक ज्येष्ठ नागरिक यांचाही सहभाग या दिवशी पाहिला जातोय.
आणि यानंतर जाऊयात Nagpur मध्ये, ज्या ठिकाणी आमचे प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे आपल्यासोबत आहेत. जितेंद्र, Nagpur मध्ये सध्याचं काय वातावरण आहे, कारण नितीन गडकरी सुद्धा योग कार्यक्रमात सहभागी झाल्याचं पाहायला मिळत आहे.
विलास चुटे, इन्हें एक गोल्ड, एक सिल्वर
नक्कीच गौरी, कारण आज ज्याप्रमाणे जागतिक योगा दिवस साजरा करण्यात येत आहे त्यानंतर आहे तो उत्साह दिसून येत आहे.
और दूसरी प्रतियोगिताओं में एक एक गोल्ड मिल चुका है.
केवळ Nagpur च नाही, देशच नाही तर संपूर्ण जगात आज आंतरराष्ट्रीय योगा दिवस साजरा करण्यात येत आहे. आणि Nagpur चा जर विचार केला तर Nagpur मध्ये यशवंत स्टेडियममध्ये मोठ्या प्रमाणात जे आहेत इथे योगाचे जे प्रेमी आहेत ते इथे दाखल झालेले आहेत.
एक जोरदार तालियां इन बच्चों के लिए जिन्होंने Nagpur का नाम रोशन किया है.
Nagpur च्या यशवंत स्टेडियम इथे हे योगा सामूहिक जागतिक योगा दिवस साजरा करण्यात येत आहे आणि यासाठी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी इथे स्वतः उपस्थित झालेले आहेत.
अब मैं बुलाना चाहूंगा छकुली बंसीलाल सेलोकर. बंसीलाल सेलोकर, इनको भी दो गोल्ड, एक ब्रॉन्ज और एक सिल्वर मेडल मिल चुका है अलग अलग स्पोर्ट्स में, स्पोर्ट्स की प्रतियोगिताओं में योगा के लिए.
अ, Nagpur महानगरपालिका, Nagpur जिल्हा प्रशासन, त्याचप्रमाणे या खांडवे गुरुजी आहेत त्यांचं जे योगाभ्यासी मंडळ आहे त्यांच्या अंतर्गत इथे मोठ्या प्रमाणात योगाभ्यास सुरू करण्यात येणार आहे.
तेजस्विनी जगदीश राय खिंची, इनको भी खेलो India youth गेम्स और जूनियर सब नेशनल में अवार्ड मिल चुका है, एक सिल्वर एक गोल्ड ये प्राप्त कर चुकी है.
मोठ्या प्रमाणात शालेय विद्यार्थी असतील, तरुण तरुणी असतील किंवा योगाचे जे प्रचारक आहेत, जो योगाचा प्रचार प्रसार करतात ते विद्यार्थी आपले इथे प्रात्यक्षिक दाखवणार आहेत.
Nagpur का नाम इन्होंने भी रोशन किया है.
त्याचसोबतच केंद्रीय मंत्री नितीन गडकरी देखील या उपस्थित लोकांसोबत इथे शेकडो नागरिक इथे उपस्थित झालेले आहेत, ज्यामध्ये एन सी सी आणि विविध समाजातील विविध घटक जे आहेत ते इथे योगाभ्यासामध्ये सहभागी झालेले आहेत.
आदरणीय गडकरी जी इनका स्वागत कर रहे हैं. यज्ञेश वानखेड़े, यज्ञेश वानखेड़े, इनको इस छोटे से बालक को
आणि इथे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्यासोबत हा योगाभ्यास इथे साजरा आणि उत्साहात जो आहे तो इथे साजरा करण्यात येणार आहे.
एक ब्रॉन्ज, दो ब्रॉन्ज मेडल मिल चुके हैं. खुश इंगोले,
त्यामुळे वातावरणाचा जर विचार केला तर ढगाळ वातावरण आहे, पावसाचे थेंबही पडत आहेत, मात्र योगाचे जे इथे अभ्यासक आहेत त्यांचा उत्साह कुठेही कमी झाल्याचा आपल्याला पाहायला मिळत नाही आहे.
इनको एक ब्रॉन्ज, दो ब्रॉन्ज मेडल मिल चुके हैं दो अलग अलग प्रतियोगिताओं में. वैभव बालचंद्र देशमुख,
गौरी.
हो नक्की जितेंद्र, आपण पाहू शकतो मोठ्या प्रमाणात खरं तर जे नागरिक आहेत ते जमलेले आहेत, मोठा उत्साह या ठिकाणी पाहायला मिळतोय.
तालियां बजती रहनी चाहिए. वैभव देशमुख, इनको एक गोल्ड मिल चुका है.
धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. तर आपण Nagpur मधून हे दृश्य पाहत होतो. स्वतः नितीन गडकरी सुद्धा योग कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले आहेत. अनेक नागरिकांचा सुद्धा यामध्ये सहभाग दिसतोय. मोठ्या प्रमाणात गर्दी Nagpur मध्ये पाहायला मिळते. तर आपण सध्या I N S Vikramaditya युद्ध नौकेचे हे दृश्य पाहतोय, ज्या ठिकाणी सुद्धा योग दिवस आज मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय. संपूर्ण राज्यभर आज उत्साहाचं वातावरण आहे. आजच्या दिवशी अनेक ठिकाणी विविध कार्यक्रमांचं सुद्धा आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि I N I N S Vikramaditya युद्ध नौकेचे हे दृश्य, तिथेही योग दिवस आज साजरा केला जातोय. योगासनं करत आजच्या दिवशी हा योग दिन साजरा करण्यात येतोय. आज संपूर्ण देशभर, राज्यभर विविध कार्यक्रमांचं सुद्धा आयोजन करण्यात आलेलं आहे. मोठा उत्साह आज ठिकठिकाणी पाहायला मिळतोय. काश्मीर दल सरोवरच्या काठावर नरेंद्र मोदी सुद्धा आज योग दिवस साजरा करणार आहेत. तर सात हजार लोक मोदींसोबत योगासनं करतील.
मात्र त्याआधी आपण मुंबईतली आणि नागपूरमधली सुद्धा दृश्य पाहिली. त्या ठिकाणी सुद्धा सकाळी सकाळीच अनेक नागरिक आलेले होते आणि त्यांनी उत्साहात असा योग दिवस साजरा केलाय. आज आंतरराष्ट्रीय योग दिवस मोठ्या उत्साहात ठिकठिकाणी साजरा केला जातोय. तर I N S Vikramaditya युद्धनौकेची ही दृश्य, त्या ठिकाणी सुद्धा योग दिवस साजरा केला जातोय. सोबतच संपूर्ण देशभर आजच्या दिवशी विविध कार्यक्रमांचं सुद्धा आयोजन करण्यात आलंय.
लाल रंग के बिछे हुए और उसकी योग करते हुए अपने आप को उस परमात्मा तत्व के साथ जोड़ते हुए और साथ साथ अपने स्वास्थ्य की सुंदर कामना करते हुए इस सुंदर योग को कर रहे हैं। और एक बात ध्यान रखिएगा, योग का सिद्धांत है जैसा सोचोगे वैसा बन जाओगे। तो आनंद भाव से, प्रसन्नता के साथ, देखिए इंद्र ने आज इतना सुंदर कृपा करी है कि अपने सुंदर अपने विंग्स को, अपने पंखों को यहां हम।
खरं तर सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चौदा रोजी पहिल्यांदाच संयुक्त राष्ट्र महासभेत भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या भाषणात आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा करण्याचा प्रस्ताव ठेवलेला होता आणि विशेष म्हणजे त्याच वर्षी अकरा डिसेंबर दोन हजार चौदा रोजी संयुक्त राष्ट्र महासभेनं हा प्रस्ताव मंजूर केला आणि हेच नाही तर एकवीस जून हा दिवस आंतरराष्ट्रीय योग दिवस म्हणून साजरा करण्याची घोषणा देखील करण्यात आली आहे आणि त्या दिवसापासून प्रत्येक वर्षी हा योग दिवस उत्साहात साजरा केला जातोय. अनेक ठिकाणी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येतं. स्वतः नरेंद्र मोदी सुद्धा योग दिवस साजरा करतात, त्यांच्यासोबत अनेक नागरिक सुद्धा उपस्थित असतात. आज सुद्धा ते योगा करणार आहेत. तर या दिवशी जगभरातून लाखोंच्या घरात सुद्धा लोक एकत्र येत योगाभ्यास करतात. तर आज देशभर, संपूर्ण राज्यभर उत्साहाचं वातावरण पाहायला मिळत आहे. आपण I N S Vikramaditya युद्ध नौकेवरची ही दृश्य पाहतोय. त्या ठिकाणी सुद्धा आज योग दिवस साजरा केला जातोय. योगासनं करत हा योग दिन साजरा करण्यात येतोय. आपण त्या संदर्भातले हे दृश्य पाहतोय. तर आपण सध्या ही तीन दृश्य पाहतोय. I N S Vikramaditya युद्ध नौकेवरची ही दृश्य, ज्या ठिकाणी योग दिवस साजरा केला जातोय. जवानांकडून सुद्धा योगासनं केली जाते. पेंगॉंग लेकवर सुद्धा योगासनं केल्याचं पाहायला मिळतंय. आपण ही तीन दृश्य पाहू शकतोय. जगभरात आज योग दिवस साजरा केला जाणार आहे आणि आपण ही तीन दृश्य पाहू शकतो. जवानांकडून सुद्धा योगासनं केली गेली आहेत. पेंगॉंग लेकवर सुद्धा योगासनं के-, केली गेली आहेत. सोबतच I N S Vikramaditya युद्ध नौकेवर सुद्धा योग दिवस मोठ्या उत्साहात साजरा केला गेलाय.
देशभरात आज उत्साहाचं वातावरण आहे आणि आपण ही तीन दृश्य पाहू शकतोय. योग दिवसाचा आनंद, योग दिवसाचा उत्साह हा तीनही ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. पँगॉक लेकवरची ही दृश्य ज्या ठिकाणी योगासनं करण्यात आलेली आहेत, सोबतच जवानांकडून सुद्धा योगासनं करण्यात आली आहेत. I N S विक्रमादित्यवर सुद्धा योग दिवस मोठ्या उत्साहात साजरा केला गेलाय. तर पुन्हा एकदा आमचे प्रतिनिधी निखिल चव्हाण यांच्याकडे जाऊयात, जे मुंबईच्या मरीन ड्राईव्हवरून आपल्यासोबत जोडले गेल्यात. निखिल, सध्याचं काय वातावरण आहे, किती प्रमाणात नागरिक जमलेले आहेत, काय उत्साह पाहायला मिळतोय?
राइट लेग को पीछे ले जाएं।
नक्कीच गौरी, आज दहावा जागतिक योग दिवस आहे आणि या जो योग दिवसानिमित्त मरीन ड्राईव्ह परिसरामध्ये आज सकाळपासूनच नागरिकांनी आहे ती उपस्थिती आपली दर्शवलेली आहे.
अश्व संचलनासन, आप अश्व की तरह हो, रेडी हो अब। दूसरा पैर पीछे ले जाएं, लेफ्ट लेग को पीछे ले जाएं और अधोमुख स्वांगासन, माउंटेन पोज में आपको जाना है।
आताच या योग दिवसाला सुरुवात झालेली असून आपण पाहू शकतो शेकडोंच्या संख्येने मुंबईकर नागरिक आहेत ते या मरीन ड्राईव्हच्या परिसरामध्ये आलेले आहेत आणि मरीन ड्राईव्हच्या परिसरामध्ये येऊन आंतरराष्ट्रीय योग दिवस आहे तो साजरा करताना पाहायला मिळतात.
You have to make a triangle of the body. आप आप थोड़ा आगे बेंड करके अष्टांग करना है।
मरीन ड्राईव्हच्या ह्या संपूर्णपणे रस्त्यावरती हा योग दिवस साजरा होत असताना योगा बाय the बे अशा या कार्यक्रमाचं नाव आहे ते देखील देण्यात आलेलं आहे.
आपकी नीज, कमर और chest को सिर्फ ग्राउंड पे टच करना है.
एकंदरच पाहता पूर्ण वर्षभर आपण योगा करणं खूप महत्त्वाचं असतं, अशा प्रकारची शपथ देखील या ठिकाणी देण्यात आलेली आहे.
पैरों को बाहर निकाले, टोज को बाहर निकाले. Get ready for Bhujangasana, the cobra pose.
तर आजपासून या ठिकाणी सुरुवात आहे ती करण्यात आलेली आहे. फक्त आपण पाहिलं तर फक्त मुंबईकर नागरिक नाही तर महानगरपालिकेचे
Rise back into Adho Mukha Svanasana.
हम्म हम्म हम्म
कर्मचारी हे देखील या योगा दिवसामध्ये सहभागी झालेले आहेत. थोड्याच वेळात या ठिकाणी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांची देखील उपस्थिती लाभणार आहे आणि ते देखील या योग दिवसानिमित्त या ठिकाणी Yoga देखील करणार आहेत.
Right leg को आगे ले जाएं, अश्व संचलनासन. Bend the left leg forward. Keep yourself bent forward.
आपण दरवर्षी पाहतो हा योग दिवस आहे तो मोठ्या उत्साहात साजरा होत होतो, परंतु ह्या वर्षी मुंबईमध्ये अनेक संख्येने हे जे कार्यक्रम आहेत ते हाती घेतलेले आहेत आणि मरीन Drive परिसरामध्ये यावेळी जो पहिल्यांदा आहे तो कार्यक्रम आपल्याला सकाळच्या सुमारास होताना
Take your hands up and back. Rotate your arms and come back to normalcy in a namaste. We do that on the left side. Again, slowly take your hands back. Watch yourself, balance.
हम्म
पाहायला मिळतो आणि मोठ्या संख्येने मुंबईकर नागरिक शेकडोंच्या संख्येने या ठिकाणी उपस्थित
Slowly bend forward. Hold yourself.
नक्कीच निखिल, तुम्ही म्हटल्याप्रमाणे फक्त नागरिकच नव्हे तर जे महानगरपालिकेचे कर्मचारी आहेत ते सुद्धा या योग दिवशी जोडले गेलेले आहेत.
झालेले आहेत आणि आता खऱ्या अर्थाने.
मोठा उत्साह खरं तर पाहायला मिळतोय.